जात, धर्म, पंथ याही पुढे जाऊन 18 पगड जातीला एकत्र करून समता स्थापित करून खऱ्या अर्थानं रयतेचे स्वराज्य निर्माण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार देशाच्या हिताचे. श्री चंद्रकांत दादा सोनावणे. नमस्कार, मी राम बीडकर. PM न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आता जाणून घेऊयात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवतेज युवा फाउंडेशन, वाशी, पेण, जिल्हा रायगड यांच्या सौजन्याने वाशी येथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरी करण्यात आली. या प्रसंगी चंद्रकांत दादा सोनावणे, अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा, तालुका पेण यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे आदर्श शिवस्वराज्य या विषयावर इतिहासाचे दाखले देत अभ्यासपूर्ण विषय मांडणी करत ते पुढे म्हणाले की राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रसंत कबीर तथा गाडगे महाराज यांचे विचारच देशाच्या हिताचे असून त्यांचे पालन करून ही शिवविचारांची संस्कृती जोपासणे आपले सर्वांचे कर्तव्य आहे, असे मुद्दे मांडत त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी माजी सैनिक श्री भरत म्हात्रे, सेवानिवृत्त आदर्श शिक्षक व नामवंत निवेदक श्री गणेश थवई, शिवतेज युवा फाउंडेशनचे अध्यक्ष श्री हेमंत रंजन पाटील यांनीही यावेळेला आपापले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी शिवतेज युवा फाउंडेशन रायगडच्या वतीनं व चंद्रकांत दादा सोनावणे यांच्या हस्ते माजी सैनिक, बोरझे गावचे सुपुत्र श्री भरत म्हात्रे, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक श्री मधुकर चंदने, सेवानिवृत्त आदर्श शिक्षक व नामवंत निवेदक श्री गणेश थवई, त्याचप्रमाणे विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या मान्यवरांचा यथोचित सन्मान करण्यात आला. श्री चंद्रकांत दादा यांनी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं फाउंडेशनचे अध्यक्ष श्री हेमंत रंजन पाटील यांना यावेळी भारताचे संविधान भेट देण्यात आले. त्याचबरोबर रक्तदान शिबिरात झालेल्या रक्तदात्यांचा श्री चंद्रकांत दादा यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सर्वप्रथम शिवप्रतिमेचे पूजन करून माजी सैनिक भरत म्हात्रे यांच्या हस्ते शिवध्वजारोहण करण्यात आले. संस्थेच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिर व शिवविचारांची भव्य पालखी मिरवणूक व किल्ले स्पर्धा 2023 बक्षीस वितरण सोहळा यावेळी संपन्न झाला. या प्रसंगी वाशी ग्रुप ग्रामपंचायत सरपंच श्री संदेश ठाकूर व सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी सैनिक म्हात्रे संस्थेचे अध्यक्ष श्री हेमंत रंजन पाटील, निवृत्त पोलीस निरीक्षक मधुकर चंदने व श्री जी पाटील, श्री कमलाकर क्रो म्हात्रे, सौ रेवतीताई पाटील, श्री अलंकार थवई तसेच शिवप्रेमी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड.